नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ खाद्याशी थेट संबंधित नसला तर विमीजच्या कुटुंबातील सोहळ्याचा एक भाग आहे. माझ्या सासऱ्यांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, त्याला खूप प्रतिसादही दिलात. त्यावेळी मी त्यांच्यावर जी कविता लिहिली होती ती संपूर्ण कविता आम्हाला ऐकायला आवडेल अशा कमेंट्स मला आल्या होत्या. त्यामुळे ही कविता पण पोस्ट करावी म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केलाय. बाकी आमच्या रेसिपीचे व्हिडिओ तर येत राहतीलच. आणि हो, मी पहिल्यांदाच केलेल्या फाफड्याचा सुद्धा व्हिडिओ येणारच आहे बरं का. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि VMi's Khadyayatra हे चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. तुमच्यावर एक कविता केली आहे, त्याला प्रास आहे पण मीटर वगैरे असं नाहीये गाण्यासारखं किंवा गीत प्रकार नाहीये, हा कविताच आहेत, म्हणजे कवितेच्याच ओळी आहेत. गौरकांती खुटखुटीत देहयष्टी, चेहऱ्यावर आगळच तेज आणि समाधानी वृत्ती. कथा, कविता, नाटक, लेख हाताळले कितीतरी प्रकार, माणसाला पारखणारे, माणुसकी जपणारे हे आहेत कृ वि दातार. चाकोरीत राहूनही यांची प्रतिभा मात्र मुक्त होती. साहित्याबरोबरच संगीतावर सुद्धा भक्ती होती. कित्येकांना दिशा दाखवली, मदतीचा पुढे केला हात, स्वतःवरच्या अनेक संकटांवर जिद्दीने केली मात. सर्व हिशोब चोख सांभाळले नोकरी व्यवसायात, व्यवहार मात्र कधीच पाहिला नाही नातेसंबंधात. गाडी, बंगला, कपडे यांची कधीच नव्हती आसक्ती. गाडी, बंगला, कपडे यांची कधीच नव्हती आसक्ती. जोडलेला प्रत्येक माणूस आणि कमावलेलं नाव हीच यांची संपत्ती. आता एक्क्याण्णवचे झाले सगळ्यांचेच लाडके आबा. आता एक्क्याण्णवचे झाले सगळ्यांचेच लाडके आबा. काही होतंय का असं विचारताच म्हणतात, मी ठणठणीत आहे रे बाबा. मला काहीही होत नाही हीच यांची टॅगलाईन. मला काहीही होत नाही हीच यांची टॅगलाईन. म्हणूनच तर आजही ते आहेत फिट अँड फाईन. स्वयंपाकघरात खुडबुड करतात तेव्हा मागून आवाज येतो, अहो काय हवंय तुम्हाला? झोप ग तू, काहीही नकोय मला, असं म्हणत परत लागतात डबे उघडायला. स्वतःची कामं स्वतःच करायला यांना आवडतात. कधी लाडू वळतात तर कधी डाळिंब्या सोलतात, अशी थोडीफार आईंनाही मदत करतात. औषधं वेळच्या वेळी घेण्याचा कधीच कंटाळा नसतो. कपडे काखोटीला मारून आंघोळीला पहिला नंबर असतो. आता भले कितीही नोकझोक झाली आई आबांची तरी त्यांना जाणीव आहे आईंच्या कर्तृत्वाची. सध्या मिलिंद वाचतोय त्यांचं साहित्य आणि ते भक्तिभावाने ऐकतात. प्रत्येक कथेमागच्या आठवणींनी भावूक होतात. परत एकदा त्यांच्या साहित्य विश्वात जुन्या दिवसात हरवतात. बहुतेक त्यांच्यातल्या दुरावलेल्या साहित्यिकाला नव्याने भेटतात.
आबा, तुमची सकारात्मकता तुम्हाला यापुढे सुद्धा तारेल. आयुष्याच्या वाटचालीत श्रद्धा आणि सत्कर्माची साथ लाभेल. यातनांचे डोळे उघडे असले तरी सोसण्याचे बळ मिळेल. तुम्हाला शतकपूर्तीचा वर देताना परमेश्वरही आनंदेल, परमेश्वरही आनंदेल.
वा, छान. अभिनंदन, मस्त झालंय.
छान छान कविता अतिशय अप्रतिम झालेली आहे आणि माझी वैशिष्ट्य सगळी त्याच्यात बरोबर दाखवलेली आहे.
हो ना.
कवितेच्या ओळी पण त्याच्यात बरोबर आहेत माझ्या, व्यवस्थित मांडणी केली तिने. देव पण आणला शेवटी त्याच्यात.
हो.
ते बारकाईने सगळं तू त्याच्यात कव्हर केलंयस, हे तुझं वैशिष्ट्य आहे.
येस
म्हणजे एकही अशी गोष्ट सुटली नाहीये. सगळ्यांबद्दल जे काय मांडलंयस, शाब्दिक मांडलंयस कवितेच्या रूपाने,
येस.
छानच झालं.
ते खूप छान झालंय.
आणि ते लिहिताना सुद्धा म्हणजे नुसती लिहायची म्हणून नाही, तर ते मला खरोखर जे वाटलं ते मी त्याच्यात उतरवलंय.
ते
तुम्हाला हे आवडलं कविता आणि पहिलाच प्रयोग जो केला फाफडा तोही तुम्हाला आवडला, त्यामुळे आम्हाला अक्षरशः भरून पावलेलं आहे आज.
हा पहिल्याच दोन्ही मला हा आवडलं आवडलं
आणि असंच तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू दे, आनंद
म्हणजे केलेल्याचा आनंद
आनंद.
द्विगुणित झाला करावंसं वाटतं.
द्विगुणित होतो आणि उत्साहाने पुन्हा करावंसं वाटतं, हे
बरोबर.
येस येस.
महत्वाचं आहे.
तर असंच तुमच्या मनासारखं होऊ दे. नवीन आशा, आकांक्षा, नवी उमेद असं घेऊन आपण त्यांचा शंभरावा वाढदिवस सेलिब्रेट करू. येस.